Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. भारतीय इतिहासाच्या या अंगाचा विचार करण्यातील या अपयशाच्या मागे अस्तित्वात असलेल्या काही चुकीच्या कल्पना आहेत. सर्वसामान्यपणे असे समजले जाते की या भारताच्या संस्कृतीच्या वेगवेगळ्या अवस्था होत्या, त्यांच्यात मूलभूत विरोध कधीच नव्हता असे समजले जाते. दुसरी गैरसमजूत अशी आहे की भारतीय इतिहासात जे संघर्ष झाले ते सर्व राजकीय आणि राजघराण्यातील संघर्ष होते. त्यांचा सामाजिक व सांस्कृतिक जीवनाशी काहीही संबंध नव्हता. या अगदी चुकीच्या कल्पनांमुळे भारतीय इतिहास हा पूर्णपणे यांत्रिक बनला. तो एका राजघराण्यानंतर दुसरे राजघराणे आणि एका राजानंतर दुसरा राजा शासनसत्तेवर आरूढ होणे या स्वरूपात लिहिला गेला. ही लेखनाची प्रवृत्ती सुधारावयाची असेल तर प्रथम दोन निर्विवाद सत्ये स्वीकारावी व समजून घ्यावी लागतील. पहिली गोष्ट ही की भारतात कोणतीही एकमेव व एक एक समान संस्कृती कधीच नव्हती. ऐतिहासिकदृष्ट्या तीन भारत होते. पहिला ब्राह्मणांचा भारत, दुसरा बौद्ध धर्मीय भारत व तिसरा हिंदू भारत. या प्रत्येकाची स्वतःची अशी संस्कृती होती. दुसरी गोष्ट अशी की भारतावरील मुस्लिम आक्रमणापूर्वी ब्राह्मणशाहीत व बौद्ध धर्म यात मरेपर्यंत अतिशय तीव्र संघर्ष झाला होता. जो या दोन गोष्टी लक्षात घेणार नाही त्याला भारताचा खरा इतिहास कधी लिहिताच येणार नाही. त्याला या इतिहासात अंतर्भूत असलेला अर्थ व कार्यकारण भाव समजणार नाही. आतापर्यंत भारताचा इतिहास ज्या प्रकारे लिहिला गेला त्यात सुधारणा करण्याच्या आणि इतिहासाचा अर्थ व उद्दिष्टे समजून देण्याच्या दृष्टीनेच ब्राह्मणशाहीच्या बौद्ध धर्मावरील आक्रमणाच्या व ब्राह्मणशाहीच्या बौद्ध धर्मावरील राजकीय विजयाच्या या इतिहासाची मला पुनर्रचना करणे भाग पडले. त्यामुळे पुष्यमित्राची क्रांती ही ब्राह्मणांनी बौद्ध धर्माचा पराभव करण्यासाठी केलेली राजकीय क्रांती होती हे मान्य करावे लागेल. जिज्ञासू हा प्रश्न सहजच विचारतील की ब्राह्मणवादाने विजयी झाल्यानंतर काय केले? आता या प्रश्नाचे उत्तर देऊया.
विजाच्या गर्वाने फुगलेल्या ब्राह्मणवादाच्या दुष्कृत्यांचे सात शीर्षकांतर्गत विवेचन करणार करूया. एक. ब्राह्मणांना शासन आणि राजहत्या करण्याचा अधिकार प्रदान केला. दोन. ब्राह्मणांना विशेष अधिकार प्राप्त लोकांचा वर्ग बनविले. तीन. वर्णाचे रूपांतर जातीत केले. चार. विभिन्न जातींमध्ये संघर्ष आणि समाजविरोधी भावना निर्माण झाली. पाच. शूद्र आणि स्त्रियांना नीच मानले. सहा. विषमतेच्या आधारावर वर्णव्यवस्थेचे निर्माण केले. आणि सात. प्रथम पारंपरिक आणि परिवर्तनशील असलेल्या सामाजिक व्यवस्थेला कायद्याने कायमचे अपरिवर्तनीय करून ठेवले. प्रथम पहिल्या शीर्षकापासून सुरू करू. पुष्यमित्राने सुरू केलेल्या प्रतिक्रांतीने सुरुवातीला ब्राह्मणांना नव्या संकटांना सामोरे जावे लागले. जनतेने सहजासहजी या प्रतिक्रांतीचा स्वीकार केला नाही. जनतेचा विरोध बाण नावाच्या कवीने उत्तमपणे वर्णन केले आहे. या प्रतिक्रांतीचा उल्लेख करताना पुष्यमित्राचे वर्णन बाणाने अधम जातीत जन्मलेला असा केला असून त्याच्याद्वारे करण्यात आलेल्या राजहत्येला अनार्य अर्थात आर्य नियमांच्या विरोधी असा केला आहे. पुष्यमित्राच्या काळापर्यंत खालील तीन नियम पूर्णतः अपरिवर्तनीय होते. तत्कालीन आर्य नियमात स्पष्ट लिहिलेले आहे की एक. राजा होण्याचा अधिकार केवळ क्षत्रियांनाच आहे. दोन. कोणताही ब्राह्मण शस्त्रांचा व्यवसाय करणार नाही. तीन. राजाच्या विरुद्ध विद्रोह करणे पाप आहे. पुष्यमित्राद्वारे केल्या गेलेल्या कीत्याद्वारे वरील तीनही नियमांचे उल्लंघन केले गेले. नव्हे पापच केले गेले आहे. एकतर तो ब्राह्मण होता. ब्राह्मण असून देखील त्याने क्षत्रियाचा पेशा अंगीकारला, राजाविरुद्ध या शास्त्राचा वापर केला आणि तो स्वतः राजा बनून बसला. नियमांविरुद्ध कृत्य केल्यामुळे राज्यातील सर्व जनता पुष्यमित्राच्या विरुद्ध होती. राज्यातील सर्व ब्राह्मणांना पुष्यमित्राद्वारे केल्या गेलेल्या पापाचे समर्थन करावे लागले. याकरिता ब्राह्मणांना तत्कालीन आर्यनियमात बदल करावा लागला. संपूर्ण व्यवस्थेतच फेरफार बदल करून ब्राह्मणांनी पुष्यमित्राचे समर्थन केले. ब्राह्मणाद्वारे करण्यात आलेले हे व्यवस्था परिवर्तन आपणास मनुस्मृतीत पाहावयास मिळते. या संबंधित श्लोकांचे वर्णन मी खाली करीत आहे. बारा. शंभर राजाचे सेनापतीपद, राजाचे प्रमुखत्व व सर्वांवर साम्राज्य हे ब्राह्मणाला योग्य मानावे. येथे आपणास एक बदल आढळतो. ब्राह्मणाला सेनापती बनण्याची, शासन करण्याची व सम्राट बनवण्याचीही मुभा त्यांना मिळाली. बारा एकतीस. ब्राह्मणाला कायद्याचे ज्ञान असल्यामुळे त्याने राजाकडे तक्रार करण्याची गरज नाही.
जे त्याची हानी करतील त्यांना स्वतःच्या अधिकारात त्याने शिक्षा करावी. अकरा बत्तीस. ब्राह्मणाला स्वतःची शक्ती ही त्याच्या स्वतःवरच अवलंबून असते व त्यामुळे त्याची शक्ती ही राज्याच्या शक्तीपेक्षा अधिक समजावी, कारण राजाची शक्ती ही इतर माणसांवर अवलंबून असते. त्यामुळे ब्राह्मणाला आपल्या स्वतःच्या बळावर शिक्षा करता येते. बारा दोनशे एकसष्ट ते दोनशे बासष्ट. ब्राह्मणाने तिन्ही वर्णातील जनतेला ठार मारले तरी त्याने ऋग्वेद, यजुर्वेद किंवा सामवेद व उपनिषदांचे बरोबर पठण केल्यास तो पापमुक्त होतो. आर्याच्या कायद्याचा हा दुसरा भाग आहे. यामुळे ब्राह्मणाला केवळ राजालाच ठार मारण्याचा नव्हे तर सत्तेला, दर्जाला हानी पोचत असेल तर सर्व माणसांची कत्तल करण्याचा परवाना दिला आहे. तेरा तीनशे अठ्ठेचाळीस. ज्यावेळी धर्माने प्रत्येकाला घालून दिलेल्या व्यवसायापासून त्यांना सक्तीने अडथळा आणण्यात येईल, त्यावेळी द्विजाने शस्त्र धारण करावे आणि वाईट काळात द्विजांवर संकट कोसळले असतानाही त्यांनी शस्त्र धारण करण्यास हरकत नाही. दहा तीनशे वीस. क्षत्रियांना लष्करी माणसाने किंवा राजाने जर ब्राह्मणाविरुद्ध हिंसक सशस्त्र हल्ला केला तर ब्राह्मणाला निर्दोष समजावे, कारण मूलतः सैनिक हा ब्राह्मणापासून निर्माण झाला आहे.